दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान पोलंडच्या सैनिकांची एक टीम इराणमधून पॅलेस्टाईनकडे निघाली होती. तेव्हा रस्त्यात त्यांना एक लहान मुलगा दिसला, ज्याच्या मांडीवर एक पिल्लू होतं. ते पिल्लू अस्वलाचं होतं. सैनिकांना ते पिल्लू बघता क्षणी आवडलं. त्यांनी त्या लहान मुलाशी चर्चा करून ते अस्वल आपल्या सोबत घेतलं. त्याचं नाव ठेवलं Wojtek. हा Wojtek पुढे फक्त अस्वल राहिला नाही, तर सैनिक बनला, ज्याला सिगरेटचंही व्यसन लागलं आणि तो दारूही प्यायचा. असा हा अस्वल ज्याने युद्धात सैनिकांसोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. चला जाणून घेऊया Wojtek अस्वलाची ही अनोखी गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पोलंडचे सैनिक वोजटेकला म्हणजे त्या अस्वलाला त्यांच्या कॅम्पमध्ये घेऊन गेले. आता हा Wojtek काही दिवसातच सैनिकांचा लाडका झाला. सैनिक त्याला खायला द्यायचे, त्याच्याशी खेळायचे आणि तो सैनिकांसोबत तंबूतच झोपायचा. जसा जसा तो मोठा झाला तसं त्याचं वजन दोनशे किलो आणि उंची सहा फुटांवर गेली. वोजटेकला सैनिकांचंच राशन मिळायचं आणि तेही बाकीच्यांपेक्षा जरा जास्तच. सैनिकांना याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण Wojtek त्यांचा लाडका मित्र होता. तो इतका मोठा होता म्हणून एक लाकडी बॉक्स त्याला झोपायला स्पेशल बनवला गेला, पण तो त्याला अजिबात आवडायचा नाही. रात्री तो चोरट्यासारखा पुन्हा सैनिकांच्या तंबूत येऊन त्यांच्या बाजूला झोपायचा. युद्धात तर वोजटेकने सगळ्यांना चकित केलं होतं. बावीसव्या आर्टिलरी सप्लाय कंपनीत तो सैनिकांसोबत दारुगोळ्याचे बॉक्स उचलायचा. ट्रककडे तो ते बॉक्स घेऊन चालायचा, अगदी एखाद्या सैनिकासारखा. युद्धात त्याने इतकी मेहनत केली होती की त्याला कॉर्पोरलचा दर्जा मिळाला होता. Wojtek फक्त कामातच नाही तर सैनिकांचं मनोरंजन करण्यासाठी माहीर होता. तो सैनिकांसोबत मजेत कुस्ती खेळायचा. जेव्हा कोणी हारायचं तेव्हा तो प्रेमानं त्यांचा चेहरा चाटायचा. इथपर्यंत तो माणसाळा होता हे ठीक होतं, पण तो सैनिकांसोबत राहून दारूही पिऊ लागला होता. त्याला बियर प्यायला खूप आवडायचं. एक बाटली त्याच्यासाठी काहीच नव्हती. तो सैनिकांकडे बघून त्यांच्याकडून सिगरेटही मागू लागला होता. तो एक दोन सिगरेटचे झुरके घ्यायचा आणि बाकीचे सिगरेट चावून चावून खाऊन टाकायचा. Wojtek सैनिकांसोबत इराक, सिरिया, फिलिस्तीन, इटली, स्कॉटलंड पर्यंत फिरला. इटलीला जाताना त्याला जहाजावर चढवायचं होतं, पण तिथे नियम होते की हा प्राणी चालणार नाही. मग पोलीस सैनिकांनी काय केलं, त्यांनी वोजटेकला ऑफिशियली सैनिक म्हणून नोंदवलं. त्याला पेबुक मिळालं, रँक मिळाला आणि तो सैनिक म्हणून इटलीला गेला. युद्धात त्याने सैनिकांना निराश होऊ दिलं नाही. त्यांचं मनोरंजन करून त्याने त्यांचा उत्साह वाढवला. पण या युद्धानंतर त्याला सैन्यामध्ये ठेवलं गेलं नाही. शेवटी प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी डेट असतेच, नात्यांची सुद्धा. वोजटेकला त्याच्या मित्रांना, सैनिकांना सोडून स्कॉटलंडमधल्या एडिनबरा झू मध्ये जावं लागलं. लहानपणापासून सैनिकांसोबत वाढलेला Wojtek त्याच्या प्रजातीच्या अस्वलांसोबत राहू शकला नाही. तो एकटा पडला. इतकी वर्ष माणसांसोबत राहिल्यावर, सैनिकांसोबत हसत खेळत आयुष्य जगल्यावर झू मधल्या बाकी अस्वलांसोबत तो रमला नाही. तरीही त्याला झू मध्ये सोळा वर्ष काढावी लागली. अखेर एकोणीसशे त्रेसष्ट साली सैनिकांच्या युद्धाच्या आठवणीत त्याचा मृत्यू झाला. पुढे वोजटेकच्या स्मरणार्थ लंडनच्या सिकोरस्की म्युझियममध्ये त्याचा पुतळा उभारला गेला. स्कॉटलंड आणि पोलंडमध्ये सुद्धा त्याचे पुतळे आहेत. त्याच्या नावाचा एक खास बॅच बनवला गेला, ज्यावर भालू आपल्या पंजात तोफेचा गोळा घेऊन उभा आहे. दोन हजार अकरा मध्ये त्याच्यावर एक डॉक्युमेंटरी बनली, Wojtek the bear that went to war.
वोजटेकची ही अनोखी गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.